बुलढाणा तालुक्यातील MhasalaBudruk येथील SukhdevJadhav यांच्या दीड फूट लांब मिशीमुळे त्यांना वीरप्पन म्हणून ओळखले जाते. गेल्या पंचवीस वर्षांपासून मिशी वाढवणाऱ्या सुखदेव यांनी मरेपर्यंत मिशी न काढण्याचा निर्धार व्यक्त केला असून त्यांच्या अनोख्या शैलीने सर्वांचे लक्ष वेधले आहे. शराबी चित्रपटातील प्रसिद्ध संवाद आहे, मूछ हो तो नथुलाल जैसी. हा संवाद बुलढाणा तालुक्यातील MhasalaBudruk गावातील चौपन्न वर्षीय SukhdevJadhav यांच्यासाठी अगदी खरा ठरतो. सुखदेव यांच्या दीड फुटांहून अधिक लांब मिशीमुळे त्यांना गावात आणि परिसरात बुलढाण्याचा वीरप्पन म्हणून ओळखले जाते. गेल्या पंचवीस वर्षांपासून सुखदेव मिशी वाढवत असून त्यांनी ही मिशी कधीच कापली नाही. विशेष म्हणजे कुख्यात चोरटा वीरप्पनच्या मृत्यूनंतर सुखदेव यांनी मिशी वाढवण्याचा निर्णय घेतला. मला वीरप्पन म्हणतात, यातच मला आनंद आहे. मरेपर्यंत मिशी कापणार नाही, असे त्यांनी ठामपणे सांगितले. SukhdevJadhav यांच्या या अनोख्या मिशीमुळे गावातील नातेवाईक आणि मित्रमंडळी यांची नेहमीच कौतुकाने चर्चा करतात. SukhdevJadhav यांच्या या अनोख्या मिशीमुळे गावातील नातेवाईक आणि मित्रमंडळी त्यांची नेहमीच कौतुकाने चर्चा करतात. त्यांची मिशी पाहण्यासाठी अनेकजण त्यांच्या घरी येतात. सुखदेव यांच्या या वैशिष्ट्यामुळे त्यांची ओळख बुलढाणा परिसरात एक अनोखी व्यक्ती म्हणून झाली आहे. मिशी वाढवण्यामागे त्यांचा स्वतःचा असा वेगळा दृष्टिकोन आहे. मिशीमुळे मला वेगळी ओळख मिळाली आणि मला त्याचा अभिमान आहे, असे सुखदेव सांगतात. त्यांच्या या अनोख्या शैलीने आणि दृढ निश्चयाने सर्वांचे लक्ष वेधून घेतले असून ते गावातील एक प्रेरणादायी व्यक्तिमत्व बनले आहेत.
माझं नाव सुखदेव नामदेव जाधव. माझं गाव आहे म्हसला खुर्द, तालुका जिल्हा बुलढाणा. मला ही मिशा पंचवीस वर्षापासून मी मिशा वाढवलेल्या आहेत. पंचवीस वर्षापासून माझ्या मिशा असताना मला सर्व दुनिया वीरप्पन नावानेच ओळखतात. माझे मित्र मंडळी, पाहुणे रावळे, माझी बायको, पोरं सोरं सगळे, माझ्या भावाचे मुलं सर्व सुलं मला वीरप्पनच म्हणतात. आणि मला वीरप्पनशिवाय दुसरं नावच नाही. माझं नाव SukhdevJadhav आहे, मला नाव नाही कोणी ओळखत नाही. माझ्या गावातले लोक जरी असले की SukhdevJadhav घरी आहे का, ते लोक कोणी सांगत नाही. ते चांगले म्हटलं वीरप्पन म्हटलं की लोक म्हणते की नाही अमुक ठिकाणी राहतं. वीरप्पनचंच माझं नाव झालेलं आहे. मला मी पंचवीस वर्षापूर्वी मिशा ठेवतो, याची प्रेरणा मला वीरप्पन वारल्याच्या नंतर त्याचा फोटो मोबाईलमध्ये आला किंवा याच्यामध्ये पेपरला आला. त्या पेपरची कातरण पाहून मी माझ्या घरी आजपर्यंत माझ्या घरी ठेवलेली आहे. तो पेपरचा कातरण पाहूनच मी त्याच्या त्याच्या मिशा वाढवण्याचा संकल्प केलेला आहे. मला मला त्याच्यापासून काही कमी वाटत नाही. त्याचे कर्म त्याच्या संघ, माझे कर्म माझ्या संघ. मी जसा आहे तसा आहे. त्यांना ज्यांना काय केलं असेल त्याचे आपल्याला त्याचे काही घेणं नाही. पण मी माझ्या मिशा वाढवायला मला वीरप्पन म्हणतात, मला बाई एवढे म्हणजे आनंद वाटतो. मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत मी माझ्या मिशा ठेवणार आहे. ज्या दिवशी मरणार, मरून गेल्याच्या नंतर मिशा जाऊन टाकतील लोक, मी मरून जाईन, माझं नाव कायम राहून जाईल.